नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. दोन किंवा अधिक अपत्य असल्यामुळे बडतर्फ पुन्हा सेवेत या संदर्भामध्ये बातमी असून बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. बातमीचे टायटल: दोन किंवा अधिक अपत्य असल्यामुळे बडतर्फ केलेले कामगार पुन्हा सेवेत रुजू. सामना वृत्त दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध झाले असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. दोन पेक्षा अधिक अपत्य असल्यामुळे बडतर्फ केलेल्या वरळी येथील राज्य कामगार विमा योजनेच्या रुग्णालयातील 4 सफाई कामगारांना पुन्हा सेवेत घेण्याचे आदेश महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मॅटने दिले आदेश. न्याय प्राधिकरणाच्या या आदेशाचा असंख्य कामगारांना फायदा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सन 2005 नंतर दोन किंवा अधिक अपत्ये असू नयेत अशी अट आहे. मात्र वरळीतील राज्य कामगार विमा योजनेच्या रुग्णालयात वारसा हक्काने सेवेत रुजू झालेले भारती मकवाना, कांता पाडया आणि अहमद परमार या 4 कामगारांना 2005 नंतर तिसरे अपत्य असल्याचे निदर्शनास आल्यामुळे रुग्णालयाने किंवा रुग्णालय प्रशासनाने त्यांना 2021 मध्ये शासकीय सेवेतून बडतर्फ केले होते. सफाई कामगारांच्या अडचणीवर अभ्यास करण्यासाठी शासनाने यापूर्वी लाडपागे समितीची नियुक्ती केली होती. त्या समितीने सखोल अभ्यास करून सफाई कामगारांसाठी केलेल्या शिफारसीमध्ये सफाई कामगारांचा वारसा हक्काने नोकरी भरती करताना त्यांच्या जवळच्या नातेवाईकास प्राधान्य द्यावे व आवश्यकता भासल्यास सेवा प्रवेश नियम शिथिल करून त्यांची पुन्हा अंमलबजावणी करावी अशी सूचना दिल्यामुळे या सूचनेला मात्र शासनाने 19 एप्रिल 2018च्या परिपत्रकान्वये मंजुरी दिली आहे. सेवा नियम शिथिलीकरणाच्या या नियमाच्या अनुषंगाने दोन किंवा दोन पेक्षा अपत्य असू नये ही अट शिथिल करून शासन सेवेत रुजू करून घेण्यासाठी बडतर्फ कामगाराची महाराष्ट्र राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघाचे अध्यक्ष भाऊसाहेब पठाण, वरळी कामगार रुग्णालयांचे नेते बाळाराम आणि सफाई कामगार नेते रोज यांच्या मार्गदर्शनाखाली मॅट मध्ये दावा दाखल केला होता. शासकीय नियम आणि महत्त्वाच्या कागदपत्राच्या आधारे मॅट कामगारांनी या बडतर्फीचे आदेश रद्द करून त्यांना पुन्हा परत सेवेत घेण्याचा निर्णय 5 जानेवारी रोजी दिला आणि या कामगारांना बडतर्फीच्या दिनांकापासून सेवेत खंड न पाडता सर्व सेवा व वेतनविषयक लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. हे अत्यंत महत्त्वाचा निर्णय असल्यामुळे अनेक कामगारांना याचा फायदा होऊ शकतो. संस्थेमध्ये किंवा कुठेही नोकरी करत असताना भरतींना आवश्यकतेनुसार सफाई आवश्यकतेनुसार काही अटी शिथिल करण्याचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराच्या अंतर्गत दोन किंवा अधिक अपत्य असल्यामुळे बडतर्फ झालेले कामगार पुन्हा सेवेत रुजू होऊ शकतात. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.